मुंबईत बौद्धजन समिती व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए तर्फे ध्वजारोहण सोहळे उत्साहात पार पडले मुंबई प्रतिनिधी स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबईत विविध ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम उत्साहात पार पडले बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकशे त्र्याण्णव व चारशे छत्तीस यशोधरा महिला मंडळ आणि आम्रपाली महिला मंडळ यांच्या विद्यमाने सालाबादप्रमाणे याही वर्षी भगवान गौतम बुद्ध विहार येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला महिला मंडळाच्या पदाधिकारी व स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देशभक्तीचा उत्सव साजरा केला दरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटतर्फे वॉर्ड क्रमांक एक्काहत्तर विलेबारले फाटक येथे देखील ध्वजारोहण सोहळा पार पडला या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून वॉर्ड क्रमांक एक्काहत्तरचे नगरसेवक अनिश मकवाणी यांनी हजेरी लावली व त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले याप्रसंगी उपस्थित नागरिकांनी माता की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला दिनाचा उत्सव सर्वांच्या सहभागातून आनंदात पार पडला भारत बसून आजीस मावी

प्रमाणे याही वर्षी पंधरा आम्ही दोन्ही शाखा शाखाच्यामुळे चित्रांना त्र्याण्णव शाखे छत्तीस त्याचप्रमाणे यशवंतरा महिला मंडळ महामंडळ यांच्या उद्यमाने आपण दरवर्षी या ठिकाणी बुधवारी त्याचप्रमाणे मुले पाडले फाटक या ठिकाणी आम्ही साजरा करतो त्या पद्धतीने आजही या ठिकाणी हा साजरा करण्यात आलेला आहे या ठिकाणी उपस्थित नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलेला आहे आणि अशा आनंदीमय वातावरण आपण या ठिकाणी हा उत्सव साजरा केलेला गेलेला आहे या स्पर्धाच्या दिवशी मी सर्व भारतीयांना तसेच या ठिकाणी नागरिकांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या पण सुपरफास्ट ट्वेंटी फोर न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा जय हिंद जय महाराष्ट्र